काय सांगणार आज आपण अ, टिटवाळा पोलीस स्टेशनमध्ये आपण आलात, अ, प्रकरण काय आहे? अ,
आज पुलिस स्टेशन में आने का ज़रिया ये था कि जो दो महीने पहले टिटवाला बरेली में जो गैंग रेप का मसला हुआ था, जो गैंग रेप हुआ था, उस पर से कार्रवाई करके एफ I R दर्ज करा के दो महीने हो गए थे, पर पुलिस वालों ने कुछ एक्शन लिया नहीं था। मतलब सिर्फ कार्रवाई चल रही थी, पर अभी तक सिर्फ तीन जन को अटैक सॉरी अरेस्ट करे, बाकी के अभी के जो चार है वो ऐसे ही घूम रहे हैं बाहर, वो लोग को अभी तक अरेस्ट नहीं किया गया। जो मेन आरोपी है लियाकत शेख, गुड्डू, गुलफाम और सलाउद्दीन जो है, ये चारों जन अभी बाहर फिर रहे हैं और बाकी के जो तीन है वो अरेस्ट किया गया, शबनम, जीनत और अली, अख्तर अली जो अरेस्ट है अभी। उसके बाद से जो दो महीना हो गया, पर अभी तक जो कार्रवाई सिर्फ चालू ही है, कुछ रोज एक एक दिन। और जो कदम साहब थे तो वो भी अभी चेंज हो चुके, तो उनके जगह पे कुंभार साहब जो आज ही जो उनका अठारह तारीख को यहाँ पे बैठक हुई है, जो अभी आए हैं चेंज होके पड़गा से, तो उन्होंने अभी कार्रवाई अपने हाथ में लिए है। और उन्होंने भी अभी सोलह तारीख को जो मोर्चा निकालने वाले थे, तो वो कदम साहब और ठाकुर साहब ने दोनों ने हमसे रिक्वेस्ट करे थे कि आप लोग रुक जाओ, हम लोग सात दिन की मोहलत मांगे थे, पर आज सात दिन हो गए तभी भी अभी तक वो अरेस्ट नहीं हुए चारों जन। तो आज कुंभार साहब ने भी हमसे बोले, रिक्वेस्ट करे कि आप और थोड़ा सा रुक जाओ, अभी ये केस मेरे हाथ में आया है, तो सर ने हम लोग से रिक्वेस्ट करे है और वो जो भी चार जन है वो लोग को जल्द से जल्द अरेस्ट करने वाले हैं। पर मेरा जो मेरे साथ में मैं वो लोग ने आश्वासन दिए है मेरे को ऐसा, और अभी तो मेरी सबसे यही विनती है पुलिस वालों से, कर्मचारी जो भी है, तो मेरी उन लोग से यही विनती है जो मेरा सपोर्ट कर रहे, सरिता मैडम जो महिला मंडल अध्यक्ष है, महाराष्ट्र अध्यक्ष दिवा के, और कपिल सहर, जो इन लोग को मैंने बताया है, तो ये एक फ़ोन पे मेरे भाग के आए और ये लोग ने आज इनके वजह से ये केस इतना आगे बढ़ा है। जो कल्याण के है रानी कपूते मैडम, इनके वजह से भी आज मतलब ये केस यहाँ तक पहुँच पाए। और जो दो तीन मैडम है उन सब ने मेरे को बहुत सपोर्ट कर रहे हैं और ये सब केस इनके ही वजह से आगे बढ़े, नहीं तो पुलिस वाले भी कुछ इस केस को फाइल नहीं कर रहे थे, ना इस पर एक्शन उठा रहे थे। सो और जो मेरी वकील है उन्होंने भी मतलब सपोर्ट कर रहे हैं, तो बस मुझे इस केस से न्याय चाहिए। मुझे ये केस जल्द से जल्द वो जितने भी है वो लोग सब अरेस्ट चाहिए और मुझे ये केस से प्लीज़ न्याय चाहिए, मेरी सबसे गुजारिश है। और जितने मेन आरोपी है वो सब अरेस्ट चाहिए। Thank you.
अ, काय सांगणार आपण अ, या प्रकरणात?
अ, सांगायचं झालं तर आता जसं की आपली अ, जी आहे जिच्यावरती हे सगळं झालेलं आहे अन्याय अत्याचार, खरं सांगायला गेलं तर हे खंतदायक आहे की अजूनपर्यंत एका मुलीला न्याय आपण प्रशासनातर्फे देऊ शकत नाहीये. ही शोकांतिका आहे. तर एवढंच आम्ही बोलू शकतो की आता आम्ही नॉर्मली येऊन भेटलो आणि आश्वासन त्यांच्याकडनं घेतलेले, आता हे आश्वासन कुठपत पूर्ण करतायत हा चॅलेंज आहे त्यांच्यासाठी. आणि या मैदानात एक लक्षात ठेवा, राणी कपोते तर आहेच, पण मानव अधिकारच्या ज्या मॅडम आहेत आपल्या आणि समस्त मानव अधिकारचे जेवढे पण संघटना आहे तेवढे सगळे पदाधिकारी आमच्या सोबत आहेत. तर ह्या आमच्या लेकीला जर का न्याय मिळाला नाही तर याचा जन आक्रोश मोर्चाच नाही तर मोठ्या प्रमाणावरती आंदोलन होईल, मग काय तोडफोड होईल याची आम्हाला अं, म्हणजे आम्ही शाश्वती देऊ शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दुर्गा माता.
आज या ठिकाणी टिटवाळा पोलीस स्टेशन येथे आम्ही मानव अधिकारचा ग्रुप घेऊन आलेलो आहे. अ, राणी कपोते पण आमच्या सोबत आहे. एका मुलीवर बारा दिवस अत्याचार होत राहिला. तिला किडनॅप करून चार लोकांनी तिच्यावर अत्याचार केला, तिला इंजेक्शन दिलं गेलं, त्याच्यानंतर तिच्यावर अत्याचार करत होते आणि असे आरोपी आज दोन महिने झाले, दोन महिने झाले पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल आहे. ते असे आरोपी अजूनपर्यंत जे मेन आरोपी आहेत ते पोलिसांच्या हाती लागलेले नाही आहेत. दोन लेडीज आणि एक जेंट्स असे तीन आरोपी पकडले आहेत, अजून चार आरोपी बाकी आहेत, पण ते पोलिसांच्या हाती लागत नाही आहेत. तर आज आम्ही सिनियर साहेबांना, काय त्यांचं नाव, कुंभार साहेबांना भेटलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की सगळे आरोपी लवकरात लवकर आम्ही अटक करू आणि त्या मुलीला न्याय मिळवून देऊ. Thank
सहा मेला जो अन्याय आपल्या महाराष्ट्राची लेक तिच्यावर झालेला आहे, आतापर्यंत तिला न्याय मिळालेला नाही. तर कुंभार साहेबांना आम्ही आत्ता भेटलोय, कुंभार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले. तर या आठवड्याभरात जर आम्हाला न्याय नाही मिळाला, आरोपींना नाही अटक झाली, तर आम्ही आक्रोश मोर्चा तर होईलच, पण अमर उपोषणचा आम्ही इशारा देत आहे. कारण आम्ही सर्व जण महा अख्खा महाराष्ट्र या या मुलीच्या पाठीशी आहे. जो अन्याय झालाय खरंच त्याला वाचा फोडली नाही कोणी, म्हणून दोन महिने लागले आरोपींना अटक करायला. आणि कुठेतरी असं वाटतंय की राजकीय लोकांनी आव्हाड साहेबांची स्टेटमेंट ऐकली तर आव्हाड साहेबांचं असं मत आहे की पंचावन्न वर्षाचा माणूस रेप करू शकत नाही. तर आव्हाड साहेबांना माझी विनंती आहे, तुमच्या थ्रू मी सांगत आहे की पंचावन्न वर्षाचा रेप करू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर सायन्स असं सांगतं की ऐंशी वर्षाचाही माणूस रेप करू शकतो. तर रिपोर्ट न बघता त्यांनी जी स्टेटमेंट दिली, तर त्यांनी एकदा ते रिपोर्ट आणि जे एफ आर नोंदवली गेली आणि ज्या मुलीचं मेडिकल आहे ते बघावं आणि त्याच्यानंतर राजकीय दबाव आणाय आणलाय जो आतापर्यंत आणला तो इथून पुढे आणू नये, नाहीतर आव्हाड साहेबांच्या घरासमोर आम्ही उपोष अमर उपोषण करण्याचा इशारा देत आहे.
बोल.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज अ, गेल्या एक आठवड्या अगोदर आम्ही अ, बनेनीमधली जी केस होती, एका पोरीवरती जे बलात्कार झालं, पंधरा दिवस तिच्यावरती अत्याचार करण्यात आला, त्या संदर्भात आम्ही अ, ठाकूर साहेब त्यांनी आम्ही आंदोलन जेव्हा ठेवलेलं होतं, आम्ही त्या हिशोबाने आम्ही येणार होतो. तर आम्हाला अ, फिर्यादीचे जे अ, अ, नाणे आहेत त्यांच्याकडनं असं कळालं की बाबा आंदोलन हे पोलिसांनी सांगितलं नका करू, तुम्ही आमच्या चर्चेसाठी या. तर त्या टायमाला आमचे काही अ, मानवाधिकारीचे शिष्टमंडळ हे ठाकूर साहेबांशी येऊन चर्चा केले. ठाकूर साहेबांनी आम्हाला हप्तेभरामधलं आश्वासन दिलं की सगळ्यांना आम्ही आरोपींना पकडू, पण ते झालेलं नाही. दुसरी गोष्ट, आता ज्यांनी चार्ज घेतलं आमचे अ, कुंभार साहेब, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आता ही केस माझ्या हातात आहे, मी तुम्हाला आश्वासन तर देतोच आहे पण त्याला खरं उतरून दाखवणार, हे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की जर त्या मुलीला न्याय जर भेटला नाही, आम्हाला पुढे जाऊन काय करता येईल ते आम्ही आमच्या मार्फत करू, एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. जय.
का मुंबई उपाध्यक्ष, हमारे पास में भी राइटिंग में कंप्लेंट आया हुआ है। जैसा कि अभी यहाँ के सोशल वर्कर और मानव अधिकारी लोग ने जो बोले कि अगर हमारा काम पुलिस अगर ऐसी इसी तरह आश्वासन देते रहेगी तो हम लोग आक्रोश जन आक्रोश मोर्चा नहीं निकालेंगे, बाकायदा तो तोड़फोड़ होगा। तो वो मैडम ने यानी बहुत अच्छा बोल कर गए कि इसी तरीके से होगा, क्योंकि आगे इसी महीने में दो दो तीन तीन बार गैंग रेप इधर हो गया है, तो कहीं ना कहीं ये पुलिस की ढिलाई डायरेक्ट डायरेक्ट नजर आती है। तो आगे टिटवाला में ऐसा ना हो, इसके लिए ये हम लोग करने के लिए ग्राउंड में एकदम एकदम तैयार है।